हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललो होतो केरळमधल्या मार्केटमध्ये. तर फायनली आम्ही पोहोचलो होतो केरळमध्ये मार्केटमध्ये शॉपिंग करायला. तर इथं मॅनका मार्केट म्हणून होतं, तर तिथं आलो होतो. तिथं होलसेल दुकान वगैरे होते. स्वीटूला आम्हाला सायकल घ्यायची होती, तर त्याचंच दुकान बघत बघत चाललो होतो. तर फायनली एक दुकान होतं इथं. तर मग असं दोघांची चॉईसनी घ्यायची होती आम्हाला सायकल. तर आम्ही इथं छान अशा सायकली बघत होतो, कारण ती आता थोडी मोठी झाली आणि तिला असं उचलून कडेवर न्यायला पार्कमध्ये खूप म्हणजे हात दुखून येतो. त्यामुळे मग तिला सायकलमध्ये एकदा बसवलं की अशा प्लॅनने आम्हाला सायकल घ्यायची होती. तर मग म्हटलं दुसऱ्या दुकानात जाऊन बघा. तर इथं खेळणीचं दुकान होतं. तर मग श्रीशासाठी छान असे खेळणी बघण्यासाठी थांबलो. तर इथं खूप छान अशा छोट्या मुलांच्या सगळ्या वस्तू होत्या आणि खूप अगदी स्वस्त होलसेल भावात भेटत होत्या, कारण हे दुकानच होलसेल होतं. आणि श्रीशा मॅडम बघा तिथं गेल्यावर त्या मॅडमला ही गाडी आवडली होती. त्या उठायचं काही नावच घेत नाही. मॅडम, कोणती घ्यायची तुला? कोणती ही घ्यायची?
उसका 100 रुपये ज़्यादा लगेगा तो पूरा आके मिलेगा सर, वॉकिंग भी मिलेगा और।
पडशील बाळा.
आणि इथं छान असे ओणमचे जत्रा भरल्यासारखं रहाटदांडे वगैरे छोट्या मुलांना खेळण्यासाठी खूप छान असं म्हणजे पाहायला भेटलं. आणि घरी जात होतो, पण हे पाहून मी परत इकडे वळालो. त्यांना म्हणलं थांबा ना थोड्या वेळ, हे खूप छान आहे म्हणून. तर हे बघू शकता तुम्ही, किती सुंदर वाटतंय ना. आपल्याकडं म्हणजे जत्रात गेल्याच्या नंतर, नवरात्रात वगैरे गेल्याच्या नंतर असं फील होतं. तर इथं ओणम असतो. ओणमला असं मी तुम्हाला याच्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, ओणम म्हणजे केरळमध्ये खूप मोठा उत्सव असतो. तर इथं ना असं खूप सारे सेल, म्हणजे प्रत्येक गोष्ट, अशी कोणतीच गोष्ट नव्हती की ही इथं भेटणार नव्हती. अशा प्रत्येक गोष्टीचे असे छोटे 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 दुकानं लागलेले होते. मी तुम्हाला पुढे दाखवतेच. एकदम म्हणजे फर्निचरपासून सुरू होते ते दुकानं, तर खूप छोट्या मोठ्या गोष्टींपर्यंत सगळ्या म्हणजे भेटत होत्या, कारण ओणमचे इथं खूप सारे सेल लागलेले होते. तर हे बघू शकता तुम्ही, एकदम फर्निचरपासून गोष्टी सुरू होत्या. आणि हे मुलं गेम खेळत होते. आपल्याला घरातल्या पूर्ण डेकोरेशनच्या सामानापासून तर एक छोट्या छोट्या गोष्टीपासून तर सर्व गोष्टी इथं भेटत होत्या. किचनचं सामान, होम डेकोरेट, म्हणजे खूप छान असं होतं. आणि म्हणजे आम्ही काय असं प्लॅनिंग करून नव्हतं आलो, आम्ही शॉपिंगसाठी आलो होतो. पण जाता जाता घरी जाता जाता पाहिलं की इथं खूप छान ओणमचं सेल वगैरे लागलेलं आहे, त्यामुळे आलो होतो. पण येऊन खूप छान वाटलं. इथं लेडीज कुर्ती, ड्रेस, हे लोणचं इतक्या प्रकार, खूप साऱ्या प्रकारचे इथे लोणचे वगैरे होते. नंतर लेडीज टॉप, कुर्तीज वगैरे आणि ते आपले ग्लास वगैरे होते. म्हणजे जत्रात आपल्या इथं कसा व्ह्यू असतो तसं पाहायला भेटलं.
आणि खूप छान छान वस्तू होत्या बघायला आणि घेण्यासारखं पण खूप छान होतं. तर मग आम्ही असं बघत बघत चाललो आणि इथं कोल्हापुरी खूप छान असे बूट चप्पल वगैरे होती. तर आणि हे बघू शकता किती साऱ्या प्रकारचे बडीशेपचे प्रकार होते. म्हणजे खूप छान होतं असं की सेंट वगैरे एकदम काही काही गोष्टी वेगळ्या होत्या. ओनमच्या साड्या वगैरे, ओनमचे इथं जे ड्रेस वगैरे, लुंगी वगैरे फेमस आहे, तर त्या साऱ्या गोष्टी होत्या. आपल्याकडे कसं इथं जत्रा असल्यानंतर अशा साऱ्या गोष्टी बघायला भेटतात, तर तशा सगळ्या गोष्टी बघायला भेटल्या आम्हाला. इथे लेडीज पर्स वगैरे होत्या आणि ही कोल्हापुरी चप्पल मला ना खूप आवडली होती, स्वीटूसाठी घ्यायची होती, खूप छान होत्या, पण तिच्या ना पायात म्हणजे बसतच नव्हती, त्यामुळं मग थोड्या मोठ्या साईजच्या होत्या, मग नाही घेतल्या. आणि इथं छान
नंतर इथं ना खूप छान असे टॉप वगैरे होते. नंतर बाहेर अशा खूप छान मस्त गेम लागलेल्या होत्या. मी तुम्हाला पुढं दाखवते की गेम कशा होत्या. असा छोटा बॉल वगैरे द्यायचे आपल्याकडं आणि तिथं जे ग्लास वगैरे उभी केले होते ना त्याला आपण असं पाडायचं. हे बघू शकता, हे ग्लास होते आणि छोटे छोटे बॉल देणार. 50 रुपयाचं तिकीट होतं यासाठी. खूप छान गेम वगैरे होते आणि बाहेर पण लहान मुलांसाठी खूप सारी खेळणी वगैरे होती. ती लहान मुलं खूप सारे एन्जॉय करत होते तिथं. हे बघू शकता तुम्ही किती छान वातावरण झालं होतं. तर असा होता आमचा आजचा दिवस. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक्स करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.